राज्यामध्ये सोयाबीनच्या खरेदीच्या संदर्भात या ठिकाणी सांगण्यात आलं की सोयाबीनची खरेदी झाली नाही पहिल्यांदा तर मी या ठिकाणी आपल्या लक्षात आणून देतो की एकूण सोयाबीनचा जो हमी भाव आहे तो चार हजार आठशे ब्याण्णव रुपये इतका घोषित करण्यात आला होता जो मागील वर्षीपेक्षा दोनशे ब्याण्णव रुपये इतका जास्त होता महाराष्ट्रामध्ये लागवडीखालील क्षेत्र ते पन्नास लाख हेक्टर होतं आणि या संदर्भात एकूण जी काही खरेदी आपण सुरू केली नाफेडद्वारे चारशे तीन एन सी सी एफद्वारे एकशे एकोणसाठ अशा पाचशे बासष्ट केंद्रावर आपण ही खरेदी जी आहे ती सुरू केली आणि केवळ महाराष्ट्र राज्य असं आहे की ज्या राज्यातल्या खरेदीला केंद्र सरकारने दोन वेळा एक्सटेन्शन दिलं अजूनही आपण तिसरं मागितलेलं आहे पण दोन वेळा एक्सटेन्शन दिलं आणि जवळपास आपण या ठिकाणी अकरा लाख एकवीस हजार तीनशे पंच्याऐंशी मेट्रिक टन एवढी सोयाबीनची खरेदी केलेली आहे ही खरेदी जी आहे ही अतिशय विक्रमी अशा प्रकारची खरेदी आहे मग याच हंगामात इतर राज्यांच्या तुलनेत आपली खरेदी कशी आहे तर आपण बघा जी सोयाबीन सोयाबीनचं सगळ्यात जास्त उत्पादन करणारं राज्य मध्य प्रदेश आहे मध्य प्रदेशमध्ये झालेली खरेदी ही सहा लाख बावीस हजार मेट्रिक टन आहे कर्नाटकमध्ये फक्त अठरा हजार मेट्रिक टन आहे तेलंगणामध्ये त्र्याऐंशी हजार मेट्रिक टन आहे राजस्थानमध्ये अठ्ठ्याण्णव हजार मेट्रिक टन आहे आणि गुजरातमध्ये चौपन्न हजार मेट्रिक टन आहे आपली अकरा लाख एकवीस हजार तीनशे शहाऐंशी मेट्रिक टन आहे म्हणजे हे जे सगळे राज्य आहेत सोयाबीन उत्पादक या सगळ्या राज्यांची एकत्रित खरेदी जर आपण हातामध्ये घेतली तर त्याही पेक्षा दोन लाख चौवेचाळीस हजार तीनशे पस्तीस मेट्रिक टन म्हणजे यांच्या सगळ्यांच्या एकत्रित खरेदीपेक्षाही एकशे अठ्ठावीस टक्के जास्त खरेदी ही आपल्या महाराष्ट्र राज्याने या ठिकाणी केलेली आहे आणि मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की आजपर्यंतचा खरेदीचा रेकॉर्ड हा आपण मोडलेला आहे यापूर्वी सगळ्यात जास्त खरेदी आपण सोळा सतरा साली केली होती तो रेकॉर्ड आपण मोडलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात ही खरेदी जी आहे ही आ, या ठिकाणी आपण केलेली आहे अर्थात हे देखील खरं आहे की काही लोकांची खरेदी राहिली आहे त्या संदर्भात आम्ही केंद्र सरकारला विनंती केली आहे पण खरं सांगायचं झालं तर यावेळेस अवस्था अशी झाली की ही, ही खरेदी संपल्यानंतर तूर खरेदी सुरू करायची होती एकही गोडाऊन बाकी नव्हतं राज्यात गोडाऊनच शिल्लक नव्हतं सगळे गोडाऊन सोयाबीनने भरले होते शेवटी खासगी गोडाऊन आपण भाड्याने घेतले आणि त्यातनं तुरीची खरेदी आपण सुरू केली कापसाच्या खरेदीच्या संदर्भात देखील या ठिकाणी आपण ती खरेदी जी आहे ती हमीभावाने सुरू केलेली आहे या संदर्भात एकशे चोवीस खरेदी केंद्र आपण सुरू केलेले अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस अखेर एकूण एकशे सदतीस लाख क्विंटल हा एफ एक्यू प्रतीचा कापूस आपण खरेदी केलाय आणि पन्नास हजार क्विंटलच्या वर ज्या ठिकाणी कापूस आहे अशा कुठल्याही ठिकाणी नवीन केंद्र देण्याची या ठिकाणी राज्य सरकारची तयारी आहे त्यामुळे अधिकची केंद्र लागली तरी ती आपण देणार आहोत हमी भावाने तूर खरेदी आपण सुरुवात केलेली आहे जवळपास आपण बघितला तर यावेळेस हमीभाव चांगला दिलेला आहे सात हजार पाचशे पन्नास इतका क्विंटल हमी भाव दिला जो मागील वर्षीपेक्षा पाचशे पन्नास रुपये जास्त आहे आणि यामध्ये जवळपास लागवडी खालचं क्षेत्र बारा पॉईंट दहा लाख हेक्टर आहे आणि अकरा लाख टन आपलं उत्पादन आहे आता या ठिकाणी जवळपास आपण जी खरेदी करतो हो। आहोत त्याच्यामध्ये पहिलं टार्गेट आपलं दोन लाख सत्त्याण्णव हजार चारशे तीस मेट्रिक टनाचं आहे ज्याची नोंदणी झालेली आहे आणि ही खरेदी जी आहे ती खरेदी आपली या ठिकाणी सुरू आहे यासोबत एक तालुका एक बाजार समिती हा जो विषय या ठिकाणी आला तोही करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे आणि मला असं वाटतं की शेतमालाच्या खरेदीमध्ये कुठेही राज्य सरकार मागे पडणार नाही हा विश्वास या निमित्ताने मी देतो खरं तर आपण राज्यामध्ये सिंचनाच्या क्षेत्रामध्ये खूप मोठं काम गेल्या काही वर्षांमध्ये केलेलं आहे आपल्याला माहिती आहे है की जवळपास एकशे साठ प्रकल्पांना आपण फेर प्रशासकीय मान्यता दिली आहे प्रकल्प वेगाने आपण पूर्ण करतो पण हे सगळं करत असताना महाराष्ट्राला कायमचं दुष्काळमुक्त करण्याकरता एकीकडे जलसंधारणाच्या माध्यमातून जलयुक्त शिवार दोन ही योजना आपण अमलात आणली आणि त्याचसोबत राज्यामध्ये अतिशय महत्वाकांक्षी असे नदीजोड प्रकल्प आपण हातामध्ये घेतले आहेत यामध्ये गोदावरी खोऱ्यातल्या वैनगंगा उपखोऱ्यातलं वाहून जाणारं बासष्ट पॉईंट सत्तावन्न टी एम सी पाणी हे बुलढाणा जिल्ह्यातल्या नळगंगा उपखोऱ्यामध्ये बळवण्याच्या संदर्भातला जो आपला प्रकल्प आहे हा अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प आहे या प्रकल्पामुळे नागपूर वर्धा अमरावती यवतमाळ अकोला बुलढाणा आणि आता वाशिमचं देखील अन्वेषण आम्ही चालू केलं आहे या सगळ्या सात जिल्ह्यांतल्या जवळपास दहा लाख एकर जमिनीला याचा फायदा होणार आहे याच्यामध्ये एकतीस नवीन धरणं धर्न, सहा धरणांची उंची वाढ आणि चारशे सव्वीस किलोमीटरचा कालवा म्हणजे चारशे सव्वीस किलोमीटरची नवीन नदी आपण तयार करतो आहोत आणि जवळपास याच्या सत्त्याऐंशी हजार तीनशे बेचाळीस कोटी रुपयांना मान्यता प्रकल्पाला मान्यता दिली आहे सर्वेक्षण आणि अन्वेषण हे जे दोन भाग आहेत याच्यामध्ये बाराशे बत्तीस कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित आहे सर्वेक्षणाचं तीनशे पंच्याऐंशी कोटी रुपयाच्या कामाला तेरा जानेवारीला ऑर्डर देखील दिलेली आहे प्रकल्प अहवाल तयार होऊन प्रत्यक्ष काम सुरू व्हायला दोन वर्ष याला लागतील टेंडर वगैरे सगळं करून कारण खूप मोठं काम आहे आणि त्यानंतर साधारणपणे सहा ते आठ वर्षामध्ये हे काम पूर्ण होणं अपेक्षित आहे आणि यामुळे संपूर्ण विदर्भाचं चित्र हे पूर्णपणे बदलेल आणि कुठेही दुष्काळ आपल्याला दिसणार नाही अशा पद्धतीचं हे काम आपण या ठिकाणी हातामध्ये घेतलेलं आहे यासोबत आपण अजून जे काही कामं हातामध्ये घेतलेली आहे त्यात एक महत्वाचं पश्चिम वाहिनी वैतरणा उल्हास उपखोऱ्यातील अतिरिक्त पाणी मराठवाडा प्रदेशातील गोदावरी खोऱ्यात वळवण्याकरता आपण एक त्या ठिकाणी काम हातात घेतलंय या संदर्भात आपण सतरा नऊ दोन हजार एकोणीसला शासन निर्णय घेतला होता आणि त्यानंतर जी काही समिती आपण गठीत केली होती त्या समितीच्या अहवालानुसार आपण उल्हास खोऱ्यातनं चौतीस पॉईंट ऐंशी टी एम सी वैतरणा खोऱ्यातून एकोणीस पॉईंट नव्वद टी एम सी असं एकूण चौपन्न पॉईंट सत्तर टी एम सी पाणी हे वळवणार आहोत त्या दृष्टीने आपण त्याचं संपूर्ण माझ्याकडे विवरण आहे ते सगळं विवरण मी देणार नाही पण साधारणपणे या चौपन्न टी एम सी पाणी मराठवाड्यात वळवण्याकरता सविस्तर प्रकल्प अहवाल हा तयार करण्याकरता आपण निविदा काढलेली आहे एकसष्ट कोटी रुपयाची आणि या प्रकल्पाचे फायदे काय तर जायकवाडीच्या धरणाच्या वरील बाजूस मंजूर पाणी वापर एकशे पंधरा टीएमसी आहे पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी आपण एकशे साठ टी एम सीची धरणं बांधली आहेत आणि त्यामुळे या खोऱ्यामध्ये पंचेचाळीस टीएमसीची तूट तयार झाली आहे आणि म्हणूनच मग उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा कुठेतरी नाशिक नगर आणि संभाजीनगर असे जे वाद निर्माण होतात या प्रकल्पामुळे हे वाद नेहमीकरता बंद होणार आहेत कारण पंचेचाळीस टीएमसीची तूट आहे आणि चौपन्न टीएमसीचं नियोजन हे आपण या माध्यमातनं करतोय त्यामुळे मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात सिंचनाकरता आणि पिण्याच्या पाण्याकरता या ठिकाणी आपल्याला पाणी उपलब्ध होईल आणि जसं मी सांगितलं की आज आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये संभाजीनगर आणि जालना हे सगळं जे आपलं क्लस्टर आहे एक नवीन औद्योगिक क्लस्टर म्हणून या ठिकाणी तयार होत आहे त्यामुळे त्या ठिकाणी पाण्याची मोठी आवश्यकता पडणार आहे त्याला देखील या प्रकल्पातनं एक मोठा फायदा हा निश्चितपणे होईल याच सोबत आपण दमणगंगा एकदरे गोदावरी हा प्रकल्प घेतलेला आहे त्याचसोबत दमणगंगा वैतरणा गोदावरी हा प्रकल्प घेतलेला आहे आणि पार गोदावरी याचं आपण हाही प्रकल्प आपण घेतलेला आहे आणि त्याचसोबत नारपार गिरणा या प्रकल्पाचं आपण टेंडर देखील काढलेला आहे आणि यातनंही मोठ्या प्रमाणात जळगाव आणि नाशिक या जिल्ह्यातलं म्हणजे नाशिक जिल्ह्यातल्या कळवण देवळा मालेगाव आणि जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात याचा फायदा होणार आहे याचं देखील टेंडर आपण काढलेलं आहे एवढंच नाही तर आता एक अभ्यास आपण करतो वॅपकॉस्टच्या माध्यमातून की कोयना धरणातनं जे वाहून जाणारं पाणी आहे ते लवादाच्या निर्णयाला धक्का न लावता आपल्याला कोकणात कसं वापरता येईल या संदर्भातला एक अभ्यास या ठिकाणी आपण सुरू केलेला आहे जून पंचवीस पर्यंत वॅपकॉस्टच्या माध्यमातून या संदर्भात आपल्याला पूर्णपणे त्याची माहिती किंवा मा त्याचा जो प्रस्ताव आहे तो प्राप्त होणार आहे दमणगंगा पिंजाळ देखील आहे आणि तापी मेगा रिचार्ज हा एक महत्वाचा प्रकल्प आहे आतापर्यंत या प्रकल्पातली अडचण अशी होती की या प्रकल्पामध्ये मध्य प्रदेश सोबत करार करायचा होता आणि मध्य प्रदेशचं सरकार तयार नव्हतं पण मला सांगताना आनंद वाटतो की मध्य प्रदेशच्या सरकारच्या कॅबिनेटनी या प्रकल्पाला मान्यता दिलेली आहे त्यामुळे उत्तर महाराष्ट्रापासून विदर्भापर्यंतचा संपूर्ण खाणपाण पट्टा आता या प्रकल्पामुळे लाभान्वित होणार आहे अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प आहे कारण तापी नदीमुळे या भागामध्ये जो एक एल्यूएल फॉल्ट तयार झालेला आहे तो फॉल्ट असा आहे की सगळं पाणी शोषून घेतो त्यामुळे त्या ठिकाणी कितीतरी टी एम सी पाणी शोषलं जातं त्याचा उपयोग जर आपण केला आणि आम्ही स्वतः मागच्या काळात तिथे गेलो होतो असं सरस्वती नदीसारखं ते आतून वाहत वाहत येतं आणि त्या ठिकाणी विहिरींमध्ये ते पाणी जाताना आपल्याला पाहायला मिळतं त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात ते पाणी उपलब्ध होणार आहे या महिन्याच्या शेवटी किंवा पुढच्या महिन्यामध्ये भोपाळमध्ये इंटरस्टेट बोर्डाची बैठक घेऊन दोन्ही राज्य याच्यावर स्वाक्षरी करतील आणि आपल्या खारपाण पट्ट्याचा सगळ्यात महत्वाचा विषय जो आहे तो पूर्णपणे या ठिकाणी आपण सोडवू शकणार आहोत ऊर्जा विभागाच्या माध्यमातन आपल्याला कल्पना आहे की आपण बळीराजा मोफत वीज योजना या ठिकाणी जाहीर केली आणि मोठ्या प्रमाणात पंचेचाळीस लक्ष कृषी पंपधारकांना मोफत वीज आपण त्या ठिकाणी पुरवतो आहोत संपूर्ण आर्थिक वर्षाचा याचा खर्च जवळपास चौदा हजार कोटी रुपये आहे मी माननीय वित्त मंत्र्यांचे आभार मानेन की माननीय वित्त मंत्र्यांनी या योजनेमध्ये कुठलीही कपात केली नाही सुचवली नाही आणि त्याला जे पैसे लागले ते पैसे दिल्यामुळे आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोफत वीज ही प्राप्त होते पण त्यासोबत एक महत्वाचा प्रकल्प जो देशाकरता पथदर्शी प्रकल्प ठरलेला आहे तो म्हणजे मुख्यमंत्री कृषी वाहिनी हा जो प्रकल्प आपण हातामध्ये घेतलाय या प्रकल्पामध्ये आपल्याकडे जे आपण फिडर सेपरेशन केलेलं आहे आणि कृषीचे फिडर आपण वेगळे केलेले आहेत एकूण कृषीला सोळा हजार मेगावॅट वीज आपल्याला द्यावे लागते देशामध्ये कृषी करता सर्वाधिक वीज देणारं राज्य हे महाराष्ट्र राज्य आहे आणि ही सोळा हजार मेगावॅट वीज जी आपण देतो आपल्याला कल्पना आहे की त्याची लँडेड कॉस्ट आठ रुपये प्रति युनिट आहे आठ रुपये प्रति युनिट आणि आपण शेतकऱ्यांकडनं करन जेव्हा घेत होतो तेव्हाही एक रुपया पंचवीस पैसे घेत होतो आणि एक रुपया पन्नास पैसे घेत होतो म्हणजे साधारणपणे साडेसहा रुपयाची सबसिडी आपण देत होतो या सबसिडीमध्ये अर्धी सबसिडी ही बजेट जायची अर्धी सबसिडी आपण उद्योगावर त्या ठिकाणी लागली होती त्यामुळे उद्योगाचे विजेचे दर देखील हे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढले होते आपण हा निर्णय घेतला की डिस्ट्रीब्युटेड पद्धतीनं आपली जी फिडर आहे त्या फिडरचं सोलरायझेशन जर आपण केलं तर ट्रान्समिशनचे लॉसेस होणार नाही प्रत्येकाला पंप बदला असं सांगावं लागणार नाही आणि म्हणून हा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट हातामध्ये घेतला मला सांगताना आनंद वाटतो पूर्ण सोळा हजार मेगावॅटचं काम सुरू झालेलं आहे जवळपास दोन हजार मेगावॅटच काम पूर्ण झालेलं आहे आणि दोन हजार सव्वीसच्या डिसेंबर पर्यंत पूर्ण वीज जी आपण शेतकऱ्यांना देतो ही शंभर टक्के वीज सोलारच्या माध्यमातून जाईल अशा प्रकारचं नियोजन आपण केलं